मरणयात्रा ठरलेला रस्ता पाटण ते संगमनगर धक्का. सविस्तर माहिती. सध्या पाटण ते संगमनगर रस्त्याचे काम सुरू असून ठेकेदार कंपनीने रस्ता खोदून ठेवलेला आहे. पर्यायी रस्त्याची सोय न केल्यामुळे वाहनचालकांचे अपघाताचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. या निष्काळजीपणामुळे अनेकांना जीव गमवावा लागला असून तरीही कंपनी आणि संबंधित अधिकारी याकडे दुर्लक्ष करत आहेत. काल झालेल्या रस्त्याच्या खोळंब्यानंतर वांजोळे येथे आज दुसरा अपघात झाला. हा रस्ता आता मृत्यूचा सापळा बनला असून प्रत्येक प्रवास जीव मुठीत धरून करावा लागत आहे. नागरिकांचे जीव धोक्यात घालणाऱ्या या कंपनीवर तातडीने कारवाई होणे गरजेचे आहे, पण अधिकारी आणि नेते मंडळी समर्थक असल्यामुळे कारवाईची शक्यता कमी वाटते. आता मात्र वाहनचालक व नागरिकांनी या मार्गावर प्रवास करताना अत्यंत काळजी घ्यावी, कारण हा प्रवास शेवटचा ठरू नये यासाठी सतर्क राहा. आणि अशाच काही गोष्टीसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra न्यूज. बघा अभिमानाने, जगा स्वाभिमानाने.